खरी बिमारी आहे. आम्ही सोडणार नाही हे. कुणी किती आडवं आलं तरी परमार्थ सोडणं हे महान मूर्खपणा आहे. कुणी आडवं येऊ द्या, त्याला देव आडवं येणार आहे. आणि असं खरंच दोघा भावाचा विचाराशिवाय परमार्थ होत नाही, दोघा पत्नी पतीचा विचार असल्याशिवाय प्रपंच होत नाही, गावातला विचार असल्याशिवाय सगळा गावगाडा होत नाही. तशा प्रकारचा हेतू आहे. तुम्ही थोडं वाचायला बाजूला थोडं.
घ्या बाजूला, हा.
उठा तुम्ही.
हा, उठा हो.
विभीषण अंगदादि वानर गण, स्वस्थ करुणी अंतःकरण, माझे वचन परिसावे.
सुग्रीव, अंगद, विभीषण, तुम्ही सर्व मंडळी असताना बसलेले, माझं वचन परिसावं म्हणजे ऐका, ऐका बाबा हो. माझा असताना लक्ष्मणाचा असताना प्राण जाण्याची वेळ आली. हनुमान आलेला नाही असे रामप्रभूचा उच्चार असणारे निघू लागले.
गेले पळती वानर गण, त्यास द्यावे अभयदान. मायावी राक्षस दारुण, येतो धावून
आपसी. भेऊन असले वानर असले भेऊन पळू लागलेले आहेत. हे अस्त्र लाल बुंद अस्त्र आहे. काहीतरी मोठं भयानक अस्त्र राक्षस आलेलं असावं, त्याच्यामुळे वानर अस्त्र भेऊ लागलेले आहेत. असं अस्त्र प्रत्येक अस्त्र या ठिकाणी वानराला काय वाटू लागलं आहे.
रूप धरुणी ढिसाळ, जैसे दिसे अग्नी कल्लोळ, मारू आला गोलांगुळ, रूपे विशाळ भासतो.
हा रूप असणारा ढिसाळ धरलेला आहे, मोठं अस्त्र धरलेलं आहे आणि गोळांगुळ मारण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. महान भयानक काहीतरी विघ्न आहे असं असणारं वाटतंय.
भेडसावितसे सर्वासी, पळवितसे वानरासी, बाणी निवटीन मी यासी, निमिषार्धेसी सत्वर.
एकाच बाणात निवडल्याशिवाय राहणार नाही. निमिषार्धात म्हणजे डोळ्यातलं पातळ जितक्या वेळात लपतं तितक्या वेळात असतं. या गोलांगुळाला, या भयानक अस्त्र या ठिकाणी रूपाला मी खलास केल्याशिवाय राहणार नाही, असे उच्चार निघू लागले.
शोभोनिया श्रीरामचंद्र करावया जव संहार, चापी सचिला शर तव कपींद्र ओळखिला.
रामप्रभूंनी आणि असा हा कपींद्र म्हणजे हनुमान जी आहे, सगळ्यात अस्त्र या ठिकाणी महान पुरुषार्थी अस्त्र हनुमान जे आहे ओळखला गेलेला आहे. असं अस्त्र या ठिकाणी हनुमानाला अस्त्र ओळखलं.
बाण कुच डोंगर जैसा दिसे कालाग्नी रुद्र, रूप धरोनी भयंकर तेथे सत्वर पळा पावला.
रूप अस्त्र भयंकर, काळ अस्त्र, गोळांगुळ अस्त्र, हा जो आहे ना हनुमान अस्त्र या ठिकाणी खरंच एवढं अस्त्र महान भयानक रूप आहे असं त्या रूपातलं वर्णन हनुमानजीच्या सांगतात.
सैन्यांचे मिळी गिरी ठेवणी पृथ्वीवरी, नमाया कपिकेशरी वानर भारी चालिला.
वानर भाराकडे, वानर समाजाकडे अस्त्र हनुमानजी अस्त्र निघालेलं आहे आणि सर्व वानर मंडळी भेट होती, पण हे अस्त्र हनुमानजी अस्त्रे निघाले.
सेम सांगावे भरतासे, उठविन या सौमित्रासे, निर्दळाने रावणाचे, अयोध्येचे शीघ्र येवो.
या ठिकाणी खरंच अस्त्र भरताला अस्त्र सोडून आलो आणि असं या ठिकाणी रामप्रभूचे अस्त्र या ठिकाणी तत्पर कार्यासाठी अस्त्र मी सावध आहे असे हनुमानजी आलेले आहे आणि अस्त्र रावणाचा अस्त्र निकाल करायचा आहे असे रामप्रभू पुन्हा अयोध्येला जाईल अशा प्रकारचा विचार अस्त्र.
आज्ञापित भरत बाण बाण करून या नमन, गगन उसळला जाण अर्ध क्षण न लागता.
या अस्त्र रामप्रभूच्या नामस्मरणाचा बाण अस्त्र भरताचा बाण होता. आज्ञापित आणि त्या बाणाच्या सहकार्याने मी अस्त्रापर्यंत आलो असं अस्त्र सांगू लागलेलं आहे.
ओळवित भरत बाणाचे बाण उसळला गगनाचे, विद्युत
सर्व कार्य करणारा तोच आहे, सर्व मध्ये अस्त्र भरलेला तो आहे. त्याने अस्त्रे मूर्ती दिली, उपटला, उफडला म्हणजे उपटलेला आहे आणि अस्त्र निघालो.
मार्गे सत्वर आश्चर्य वर्तले थोर, बाण पातल वेगोत्तराचे सुंदर रामांकित.
मार्गी अस्त्र येत असताना, चालत असताना या ठिकाणी मार्गी अस्त्र असा एक बाण आला, असा एक अस्त्र बाण आला, राम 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 राम.
निवेदू.
आता काही विचार केला नाही आणि मला असं वाटलं ना रामाचं का काय हो.
बाणसोय पर्वतासहित आलो रामांकित त्वरित देखुया बंधू भरत, जैसा मूर्तिमंत श्रीराम.
लक्ष्मणाला सोडून रामच या ठिकाणी आला की काय, मला असं वाटलं कोणही मला समजत नाही.
राम नामे भ्रमले चित्त क्रोधावे जलतेत, सौमित्र सांडून त्वरित ते रघुनाथ आला.
अस्त्रावर छाटत पडला.
सौमित्र अस्त्रासारखा बहु अस्त्र मूर्छागत पडला आणि इथं पळून आले का काय?
बोलिला खडतरा अति तिकट भागवत रे रघुवीर क्षमा करो.
अरे पंडित महाराज, या या 5 वेळा.